हॅलो, तर आज आहे एकोणतीस डिसेंबर, शनिवार आहे आणि उद्या असणार आहे वेळामोशा. आणि त्यासाठी मी निघाली आहे जेवळीला, की जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीत असेल जेवळी हे माझं आजोळ आहे. तर त्यासाठी आम्ही सगळे निघालेलो आहेत. तर मी माहेरी आली आहे काल, तर आता मी इथून निघणार आहे. तर बघूया वेळामोशा काय असते आणि कशी सेलिब्रेट केली जाते, तर मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर लास्टपर्यंत व्लॉग नक्की बघा. तर अमावस्या सुरू होणार आहे आणि त्याच्याच निमित्तानं आमच्या मम्मीने सगळे देव पूजा करण्यासाठी चक्क दोन तास लावलेले आहेत. सगळं नीट घासून पुसून तिची देवपूजा फायनली झालेली आहे.
त्यानंतर मस्तपैकी उत्तप्पाचा नाश्ता केला आणि आमच्या यांना लालपरीने प्रवास करायचा होता, त्यामुळे ठरवलं की आज लालपरीने प्रवास करूया. तर आम्ही डिरेक्ट आष्टामोडपर्यंतची बस पकडली आणि तिथून अण्णा आम्हाला घ्यायला आला होता. तर गाडीमध्ये बसून आम्ही निघालो जेवळीला. गेल्यानंतर मस्तपैकी गरमागरम मावशीने स्वयंपाक केला होता. तर दुसरीकडे अव्वाची लगबग सुरू होती, तर ती तयारी करत होती आंबील बनवायची आणि त्याची प्रोसेस एक दिवस आधी केली जाते. तर हे आंबील ज्वारीच्या पिठाचं बनवलं जातं आणि प्यायला पण खूप मस्त लागतं. तुम्ही उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये कधीही हे ट्राय करू शकतात. तर आम्ही आल्यामुळं पिल्ले आणि पिल्ली खूप खुश होते. थंडीचा सीझन म्हणला की हिरवे पालेभाज्यांचा सीझन. तर अव्वाने मस्तपैकी हिरवीगार मेथी, पालक, चुका, आंबाडी अशा मस्त ताज्या हिरव्या भाज्या आणल्या होत्या. त्याचबरोबर कांद्याची पात आणली होती, गाजर, वांगे आणले होते. तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून भजी बनवली जाते. भजी म्हणजे आपण नॉर्मल खातो ती भजी नसून ही एक विशिष्ट प्रकारची भाजी आहे जी या सगळ्या भाज्या मिळून बनवली जाते आणि ही स्पेशल थंडीमध्येच बनवली जाते.
इथं मावशी रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे आणि मस्त गरमागरम खोबऱ्याची आमटी, भाकरी असा बेत आहे. इथं पिल्लीच्या शाळेत एक प्रोजेक्ट दिलेला आहे, तर इथं त्या प्रोजेक्टची तयारी चालू आहे. त्यांचे प्रिय जीजू करून देत आहेत.
कारण कार्यानुभवमध्ये मला लहानपणापासून लय आवड.
आपण दुपारी जे आंबील बघितलं ते या मटक्यामध्ये भरलं जातं आणि दुसऱ्या दिवशी हे शेतामध्ये नेलं जातं. त्याच्यावरती चुना आणि कातने डिझाईन काढायची प्रथा आहे. तर इथं मावशी आदल्या दिवशी रात्रीच त्याची तयारी करून ठेवत होती. त्याचबरोबर दोन छोटे मिळेसुद्धा असतात, त्याच्यावरती पण चुना आणि कातनं डिझाईन करून घ्यायचं आणि त्या दोन याच्यामध्ये राख, विड्याचं सामान म्हणजे सुपारी, हळकुंड वगैरे घालायचं आणि त्याच्यामध्ये शेवाया घालायचं.
तर रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आपण बघतोय की चुलीवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये काहीतरी ठेवलेलं आहे. तर हे नेमकं काय आपल्याला आता सोनाली सांगणार आहे काय आहे?
जवारीचा पाला आहे ते.
हां, आणि असं का ठेवले ते?
आता ह्याच्यामध्ये सगळे उंडे बनवायचं आणि ते वाफ द्यायला ठेवायचं.
हां हां.
असं म्हणतात की घरात एखादं तरी म्हातारं माणूस किंवा एखादं तरी मूल हवं. दोघांच्या असण्यानं घराला खरंच घरपण येतं. अव्वासोबत हे सगळं एन्जॉय करत असताना तिच्या काळात ते कसं करत होते किंवा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ते कसं सणवार सेलिब्रेट करत होते याची खरंच ऐकण्यामध्ये खूप मजा होती. रात्री सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही उंडे बनवायला घेतलं. तर आमच्याकडे ज्वारी आणि बाजरी दोघांचे उंडे बनवले जातात. आता मराठवाड्यामध्ये प्रत्येक भागात वेगवेगळी प्रथा आहे. उंडे आणि खिरीची प्रोसेस रात्रीच सुरू झाली होती. तर सकसकाळी आव्वाने खीर घोटायला घेतली. चुलीवर बनणाऱ्या पदार्थांची टेस्टमध्ये खरंच जादू असते.
बालपणातील उन्हाळ्याच्या सुट्ट्या या जास्तीत जास्त गावाकडे घालवल्यामुळे माझं गावाशी एक वेगळंच कनेक्शन आहे. त्यामुळे गाव म्हटलं की मनाला एक वेगळाच आनंद भेटतो. आणि आता सासरची मंडळी देखील गावाकडची असल्यामुळे मोठेपणी देखील गावाकडचा मोह काय मला आता आवरता येत नाही. वेळामोशाला दोन महिने बाकी असतानापासूनच अण्णांचा मला सारखा फोन येत होता की तुम्ही वेळामोशाला कधी येणार आहात, काय नियोजन ठरलंय, कसं आहे, आधीच सुट्ट्या वगैरे काढून ठेवा. तर म्हणजे त्यांचं हे जे हे आपुलकी आणि त्यांचा जो पाहुणचार आहे त्या पाहुणचाराने मी नेहमीच भारावून जातो.
सकाळी उठून बघतात तर खीर रेडी होती, आंबील रेडी होतं आणि भजीलासुद्धा मावशीने फोडणी दिली होती. तर सगळं स्वयंपाक रेडी होतं. आंबीलला या गाडग्यामध्ये भरलं, त्याची पूजा केली आणि शेतामध्ये नेण्यासाठी दिलं. तर आधी अशी प्रथा होती की हे आंबीलचं गाडगं पूर्ण घरापासनं शेतापर्यंत चलत न्यायचं असतं, जे घोंगडं असतं आपलं ते पांघरून. पण आता तशी प्रथा थोडी बुजत चाललेली आहे. त्यानंतर आम्ही सगळं नैवेद्य वगैरे भरून आम्ही निघालो शेताकडे. गावाबाहेर निघताच आम्हाला लागतं श्री बसवेश्वरांचं मंदिर. तर पहिला प्रसाद किंवा नैवेद्य बसवेश्वरांना दाखवला आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो शेताकडे. तर तिथं एक आमचं खूप मोठं चिंचेचं झाड आहे, त्याखाली आम्ही जेवायला बसतो आणि आमचे जे पाच पांडव आहेत त्यांची पूजा आम्ही दुसरीकडे करतो. तर आम्ही आणि आमचे मामा मिळून एकत्र वेळामशा साजरा करतो. तर ते पण आमच्यासोबत होते. तर आधी सगळ्यांनी सामान आणून ठेवलं आणि त्याच्यानंतर शेतामध्ये जे जे देव असतात त्यांचं नैवेद्य लावायला घेतलं आणि त्यांना एकदा नैवेद्य दाखवलं की पाच पांडवांना नैवेद्य दाखवायचं आणि त्यानंतर जेवायला बसायचं.
थोरल्या हिरीवर एक, नंतर तिथून तसंच जायचं.
जा का
नाही मसोबाला, नाही नाही मसोबाला.
तिथून आम्ही निघालो शेतातल्या देवीच्या मंदिरात. तिथं देवीची पूजा केली, नैवेद्य दाखवलं आणि त्याच्याच बॅक साईडला आहे आमचं वेळामुशाचं पांडव. तर पां तिथं आम्ही पांडवांची पूजा केली. तर त्यानंतर मामा आणि अण्णांनी चर मारायला घेतलं. चर म्हणजे आपण ते जे नैवेद्य दाखवतो ते आणि पाणी, तर ते सगळीकडं जिथं जिथं आपलं शेत आहे तिथं मारायचं असतं. त्यानंतर जसं फळांचा राजा फुलांचा राजा असतो तसं धान्याचा राजा म्हणजे ज्वारी. तर ज्वारीच्या शेतामध्ये पाच धाटं घ्यायचं आणि त्यांची पूजा आधी करायचं, म्हणजे आपण इथं भूमिपूजा केल्यासारखं झालं. भूमिपूजा केल्यानंतर तिथं आपल्याला आपलं तोंड गोड करावं लागतं, म्हणून आपल्याला जे आपण प्रसादासाठी बनवलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं खावं लागतं. आम्ही सकाळी सगळीकडची पूजा वगैरे करून घेतली. तर त्याच्यानंतर आमचे सोलापूरची गँग आली, म्हणजे आई बाबा आले, भैया वहिनी, आत्या सगळेजण आले होते, विशाल भाऊजी. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्तपैकी थंडगार चिंचेच्या झाडाखाली बसून जेवण केलं आणि सगळ्यांना जेवण खूप आवडलं. शहरामध्ये कितीही महागड्या हॉटेलमध्ये काहीही फॅन्सी जेवण तुम्ही जेवा, पण हे जे जेवण आहे ना याला चव वेगळीच आहे. ज्यांना गावाकडचा लळा आहे ते खरंच रिलेट करतील माझ्या बोलण्याशी की हे जेवण तुम्हाला खरंच शेतामध्ये जेवल्यानंतर खूप सुखी समाधानी वाटेल आणि आम्हाला पण सगळे आल्यामुळं खूप छान वाटत होतं. आमच्या जेवळीला अशी प्रथा आहे, ज्यांच्या शेतामध्ये देवी महालक्ष्मी आहे तर संध्याकाळी महालक्ष्मी उभी केली जाते आणि ती संध्याकाळी गावामध्ये आणून मिरवणूक काढली जाते. तर ही अशी प्रथा तुमच्या पण गावात आहे का मला कमेंट करून सांगा. तर सगळ्यांनी मस्तपैकी शेतामध्ये आजचा दिवस फुल एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला हा शेतातला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, bye.